खापरदरी सावरगांव कान्होबा ग्रामीण रस्त्यावरील पुलाच्या बांधकामाला गती, लयात गेलेली इतर पुलेही बांधण्याची नागरिकांची मागणी. मानोरा तालुक्यातून तीर्थक्षेत्र सावरगांव कान्होबा येथे जाण्यासाठी गरजेच्या असलेल्या ग्रामीण मार्गावरील एका टोकावरील पुलाचे काम प्रगतीपथावर असून या ग्रामीण मार्गावरील लयास गेलेली व अडचणीच्या ठरत असलेली इतरही पुले सुद्धा बांधण्यात येण्याची मागणी पुढे येत आहे. मानोरा तालुक्यातून मंगरुळपीर तालुक्यात जाण्यासाठी असलेला खापरदरी सावरगांव कान्होबा हा छप्पन क्रमांकाच्या ग्रामीण मार्गाकडे शासन प्रशासनाचे प्रचंड दुर्लक्ष झाल्याने या चाळण झालेल्या व पुले नाहीसे झालेल्या रस्त्यामुळे श्रद्धाळू, शेतकरी व प्रवासी यांना मोठ्या अडचणींना सामना मागील अनेक वर्षापासून करावा लागत आहे. पावसाळ्यात अरुणावती नदीला पूर आल्यास खापरदरी आणि सावरगांव कान्होबा येथील शेतकऱ्यांना शेतात ये जा करणे पूल नसल्याने अवघड होत असल्यामुळे हा रस्ता व रस्त्यावरील सगळी पुले निर्माण करण्याची मागणी दोन्ही गावातील शेतकऱ्यांची होती. चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या दर्शनासाठी सावरगावला येणारे वारडा, गिरडा, कारपा, भिलडोंगर व शेंदुरजना परिसरातील भाविक भक्तांनाही अनेक किलोमीटरचा वळसा घालून यावे लागण्याशिवाय सध्या तरी पर्याय उपलब्ध नाही. धोकादायक झालेल्या पुलाचे तातडीने निर्मिती. स्वर्गीय आमदार राजेंद्र पाटणी यांनी मानोरा तालुक्यातील शेतकरी व श्रद्धाळू श्रद्धाळूंची अडचण लक्षात घेऊन या रस्त्याच्या दुरुस्ती व पूल निर्मितीसाठी शासनाकडून निधी मंजूर करून घेतली आहे, ज्यामध्ये ज्यामधून आता सावरगांव कान्होबा नजीकच्या या रस्त्यावरील पुलाच्या बांधकामाचे काम प्रगतीपथावर असून खापरदरी हद्दीतील आवागमनासाठी धोकादायक झालेल्या पुलाची सुद्धा निर्मिती तातडीने करण्यात येण्याची मागणी दोन्ही बाजूकडील नागरिकांकडून करण्यात येत आहे. Ashok Ratnaparkhi, Washim twenty four news.